मध्ये हे कोस्टलचं काम, कोस्टल हायवे आपण ओपन केलेला आहे आणि आज सी लिंकला आपण ते जोडलेलं आहे. त्यामुळे आता मरीन ड्राईव्ह ते वांद्र्यापर्यंत फक्त दहा मिनिटांमध्ये मुंबईकरांचा प्रवास होईल. अतिशय सुखकर आणि जलद प्रवास मुंबईकरांना या ठिकाणी करण्याची संधी मिळेल. खरं म्हणजे हा एक अरे तुझा शांत. त्यामुळे आजचा जो लोकार्पण आज जो आपण सी लिंकला हे जोडतोय, यामुळे मरीन ड्राईव्ह ते वांद्रे सी लिंक हा प्रकल्प लोकांना मोठा दिलासादायक आहे आणि यामध्ये जे पाऊण तास एक तासाचं अंतर फक्त दहा मिनिटांमध्ये हा प्रवास लोक करतील. याच्यामुळे लोकांचा वेळ वाचेल, इंधन वाचेल, प्रदूषण कमी होईल आणि लोक आपल्या घरी लवकर पोचतील, कार्यालयात लवकर पोचतील, त्यांची एफिशियन्सी वाढेल, कामाची गती वाढेल आणि घरी देखील ते जास्त वेळ देऊ शकतील. त्यामुळे मुंबईमध्ये हा कोस्टल जो आहे हा गेम चेंजर प्रकल्प या ठिकाणी पुढे पुढे जातोय. आता पुढे वर्सोवाला जाईल. वर्सोवा ते ते विरार म्हणजे भाईंदर टू विरार हे देखील हा देखील प्रकल्प आपण पुढे नेतोय. त्यामुळे भविष्यामध्ये मरीन ड्राईव्ह म्हणजे मुंबई ते वर्सोवा हे जे काय दोन तीन तासाचं अंतर फक्त चाळीस ते पन्नास मिनिटावर आपण पार करणार आहोत. त्यामुळे अशा प्रकारचा हा अतिशय महत्वाकांक्षी गेम चेंजर प्रकल्प मुंबईकरांना आज उपलब्ध होतोय. खरं म्हणजे आमचं सरकार महायुतीचं आल्यानंतर मुंबई आम्ही फोकस केलं. आज हा जर ब्रिज आपण पाहिला तर वरून जर पाहिला तर आपण कुठे विदेशात परदेशात आहोत का अशा प्रकारची याची घडणावळ केलेली आहे या ब्रिजची आणि सर्व ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी या ठिकाणी वापरलेल्या आहेत. हा मोठा जो काही आपण हा आर्क पाहतोय तो देखील तयार करून इथे असेंबल केला आहे, म्हणजे जलद गतीने काम होण्यासाठी हे आपण केलंय. कोळी बांधवांची देखील मागणी होती, नेव्हिगेशन स्पॅन त्यांचा पंच्याहत्तर मीटरचा होता, तो त्यांना दीडशे मीटर पाहिजे होता, कारण ह्या पावसामध्ये वादळामध्ये बोटी एकमेकावर आदळू नये, ते देखील त्यांची मागणी आपण पूर्ण केली आणि त्यामुळे स्थानिक भूमिपुत्र जे आहेत आगरी कोळी बांधव त्यांना देखील या प्रकल्पामध्ये न्याय मिळाला दिलेला आहे आणि म्हणून सकारात्मक भूमिका घेऊन काम करणारे आमचं सरकार आहे. मला आठवत आहे की याच्या सर्व परवानग्या देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस केंद्र सरकारकडून या सर्व परवानग्या त्यांनी मिळवल्या आणि परंतु काम एकाने केलं, परंतु त्याचं म्हणजे साधं भूमिपूजनाच्या वेळेस देखील त्यांना बोलवण्याचं काय म्हणतो त्याला आपण सौजन्य, औदार्य दाखवलं नाही, पण मी त्याच्यात जात नाही भूतकाळामध्ये.
औदार्य.
आता आपण वर्तमान आणि भविष्यात जाऊ. आणि म्हणून हा कोस्टल जो आहे हा मुंबईकरांना फार मोठा दिलासा देणारा हा प्रकल्प आहे. त्यामुळे आजची ही जी काही जोडणी आहे ही देखील एक बाजूने आपण सुरू केलेली आहे, पुढची देखील लवकरच होईल. आणि हा कोस्टल बघता बघता भाईंदर, पुढे विरार, पालघरपर्यंत हा जाईल. आणि हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प जो आता आज आपण वाढवणला मोठं जे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते ते जगातलं टॉप टेन मधलं बंदर, देशातलं नंबर एकचं बंदर होतंय, त्याला देखील हा कोस्टलचा फायदा होईल. आणि त्याचबरोबर मुंबईमध्ये आम्ही खड्डेमुक्त मुंबई या ठिकाणी आमचा जे काही ॲक्शन प्लॅन आम्ही तयार केला आहे. पुढच्या दोन वर्षामध्ये खड्डेमुक्त मुंबई होईल, सगळे रस्ते कॉन्क्रीटचे होतील, पावसाळ्यामध्ये तुम्हाला त्रास होणार नाही. आणि त्याचबरोबर मुंबईचं सुशोभीकरण सुरू आहे सगळ्याच बाजूने. मुंबईचं आरोग्य जे आहे आपण ते सुदृढ ठेवण्यासाठी मुंबई महापालिका, राज्य सरकारचे जे हॉस्पिटल्स आहेत त्याच्यामध्ये सुधारणा आपण मोठ्या प्रमाणावर केल्यात. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना प्रत्येक ठिकाणी आपण केला आहे. त्यामुळे मुंबईचं प्रदूषण कमी होण्यासाठी आपण सर्व उपाययोजना केल्यात. त्यामध्ये डीप क्लीन ड्राईव्ह हे देखील आपण त्याच्यात इन्क्लूड केलं आणि त्यामुळे देखील प्रदूषण मुंबईचं कमी होण्यास मोठ्या प्रमाणावर आज आपण झाडं लावतोय. मुंबई महापालिका लाखो झाडं लावण्याचं टार्गेट त्यांनी केलंय. मला वाटतं किती गगराणीजी किती लावले मुंबईने आपण दी आतापर्यंत दीड लाख झाडं लावली आहेत, आणखी आपण लावतोय.
मुंबई सर आतापर्यंत आपण दीड लाख झाड लावले.
त्यामुळे मुंबई देखील वाहतूक कोंडी मुक्त तशी प्रदूषण मुक्त झाली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका आमच्या सरकारची आहे.
देवेंद्रजी, देवेंद्रजी तुम्ही तुम्ही मराठी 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 होऊन जाता. देवेंद्रजी, पुलाची सगळ्या परवानग्या तुम्ही आणल्या होत्या, तर त्यावेळी तुमच्यावर एक वेगळा मित्रपक्ष सुद्धा होता. या सगळ्यावरती चर्चा झाली. तुमची या पुलाच्या उद्घाटनाच्या वेळी आता काय प्रतिक्रिया?
ते मला अतिशय मनापासून समाधान आहे, कारण कोस्टल रोडच्या संदर्भात पंचवीस वर्ष केवळ चर्चा व्हायची. देशात आणि राज्यात काँग्रेसचं सरकार होतं, मुख्यमंत्री दिल्लीत जायचे आणि हात हलवत परत यायचे, कधीही परवानगी मिळाली नाही. मोदी सरकार आल्यानंतर मी स्वतः प्रयत्न केले, सगळ्या परवानग्या त्याच्या मिळाल्या. त्या मिळाल्यानंतर आमच्यासमोर ऑप्शन होता, त्यावेळी M M R D A देखील आणि M S R D C देखील हा पूल करायला तयार होतं, पण त्यावेळी आमच्या मित्रपक्षाच्या आग्रहास्तव, उद्धवजींच्या आग्रहास्तव मी हे काम महानगरपालिकेला करण्याकरता दिलं. आणि त्यानंतर या कामाची मध्यंतरी काय परिस्थिती होती आपण सगळ्यांनी बघितली, पण पुन्हा नव्याने सरकार आल्यानंतर शिंदे साहेबांच्या नेतृत्वात ज्या वेगानं हे काम आम्ही पूर्ण केलेलं आहे हे आपल्या सगळ्यांच्या नजरेसमोर आहे. त्यामुळे खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारमध्येच सुरू केलं आणि महायुतीच्याच सरकारने हे काम पूर्ण केलेलं आहे. शंभर टक्के केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोन्हीकडे महायुतीचं हे श्रेय आहे असं मी या ठिकाणी म्हणेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की याच्यामध्ये ज्यावेळी उद्धवजींचं सरकार होतं त्यावेळी आमचे कोळी बांधव त्यांच्याकडे गेले होते की याचा स्पॅन वाढला पाहिजे, कारण आमच्या बोटी जाऊ शकत नाही. त्यांनी नकार दिला, पण आमचं सरकार आल्यानंतर पहिल्याच बैठकीत मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेंनी त्याला मान्यता दिली. अनेक आमच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं होतं की याच्यामुळे थोडा वेळ जास्त लागेल. आम्ही सांगितलं तो जास्तीचा वेळ वेगाने काम करून आपण कव्हर करू, पण यांचा प्रॉब्लेम ॲड्रेस केला पाहिजे आणि तो ॲड्रेस झाला आणि आज हे काम पूर्ण झालेलं आहे. दुसराही स्पॅन हा लवकरच सुरू होणार आहे आणि त्यानंतर सीमलेसली या कोस्टल रोडवर आपल्याला प्रवास करता येईल. त्यामुळे मला अतिशय मनापासून आनंद आहे की ज्या कामाची आम्ही सुरुवात केली ते काम आज पूर्णत्वाकडे चाललेलं आहे.
डीसीएम सर, याच्यामध्ये एक मिसिंग डीसीएम सर याच्यामध्ये ड्रीम प्रोजेक्ट एक मिसिंग लिंक दिसते, एक मिसिंग लिंक दिसते. अजित पवार अनुपस्थित आहेत. अजित पवार तीन पक्षांना जोडणार, एक मिनिट, तीन पक्षांना जोडणारा सेतू कुठे काय अडचणी आहेत का?
<laughs> असं नाही आहे, काही काही अडचण नाही आहे.
अरे चांगला अर्थ काढा,
दादा दुसऱ्या कार्यक्रमात त्यांनी मलाही सांगितलं, यांनाही सांगितलं, त्याच्यामुळे काळजी करू नका.
आम्हालाही सांगितलं
दादा याच रोडनी प्रवास करून जाणार आहे.
पण सेतू कुठे तीन पक्षांना जोडणारा सेतू, सीएम सर, तीन पक्षांना जोडणारा सेतू.
चांगला. अरे नाही, याच्यामध्ये अरे काय थांब ना, अरे थांब ना.
देवेंद्र जी, हिंदी में जानना चाहेंगे, हिंदी में सीएम साहब की किस तरीके से प्रोजेक्ट है और क्या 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 विशेषता है?
हाँ,
दस मिनट में आपने बोला कि मरीन ड्राइव से लेकर बांद्रा तक का सफर आप तय
ये जो प्रोजेक्ट है मरीन ड्राइव टू बांद्रा, ये जब पैंतालीस मिनट एक घंटे तक लगता था सफ़र के लिए, तो अभी ये सिर्फ दस मिनट का सफ़र होगा. ये लोगों के लिए बहुत ही आरामदायी और राहत देने वाला प्रकल्प है, बहुत ही महत्वाकांक्षी और गेम चेंजर प्रकल्प है मुंबई वासियों के लिए. ये जो बम्पर टू बम्पर गाड़ियाँ चलती थी, आज इसमें हम तेजी से जाएंगे, लोगों का समय बचेगा, लोगों का फ्यूल बचेगा, पोल्यूशन कम होगा और सिग्नल फ्री है. और दूसरा, इसमें कोई सिग्नल नहीं है. और दूसरी बात, जब पिछला जब हमने ये स्पैन खोला था तब कहा था कि पंद्रह सितंबर को इसका दूसरा हम लोग ये सीलिंग को खोलेंगे. आज तेरह तारीख है, दो दिन पहले, बिफोर टाइम. ये हमारी कमिटमेंट है, जो शब्द देते हैं ये हमारी सरकार पूरा करती है. और इसलिए इसके वजह से लोगों के जीवन में बहुत ही आनंद हो जाएगा, समय मिलेगा, घर को समय ज़्यादा दे सकते हैं, ऑफिस में ज़्यादा समय दे सकते हैं, ज़्यादा अच्छे इफिशियंसी से काम कर सकते हैं. और इसीलिए ये जो अभी जो मरीन ड्राइव से ये यहाँ तक आया है, सीलिंग तक, अभी ये वर्सोवा जाएगा, वर्सोवा टू विरार तक जाएगा. इसकी रेंज बहुत है और लंबी है. अभी तो वर्ली और बांद्रा रेंज में आ चुके हैं. तो नहीं, देख, एक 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 मिनट देखिए, मुंबई में हमारी सरकार आने के बाद इसको बहुत तेजी से हमने आगे बढ़ाया है. अभी उप मुख्यमंत्री देवेंद्र जी ने कहा है इसको कैसी कैसी कठिनाइयाँ कठिनाई आई थी, कितनी डिफिकल्टीज आई थी, किसने किसने कितनी कोशिश करने के बावजूद भी क्या हुआ था, लेकिन जो पूरी तरह ईमानदारी से कोशिश होती है तब काम बनता है. और इसलिए अभी ये कोस्टल हाईवे हो गया है, ये अटल सेतु हुआ है, वो अटल सेतु में भी आप जाके आइए, उसका भी लाभ आनंद उठाइए. और इसका जो कंस्ट्रक्शन किया है, इसका जो डिजाइन है, हम ऊपर से देखेंगे तो हम मुंबई में क्या और कहीं है बाहर विदेश में, ऐसा लगता है मुंबई ये जो हम हमारी सोच है, हमारा जो सपना है, मुंबई एक हमारी इंटरनेशनल सिटी है जहाँ देश विदेश से लोग आते हैं. कल भी हमारे पास गणपति में कई विदेश हमारे काउंसिल जनरल आए थे, बोले मुंबई में इतनी तेजी से बदलाव हो रहा है, उन्होंने भी खुशी जाहिर की. तो इसलिए ऐसे प्रकल्प जो है हम लोग कर रहे हैं और अगले दो साल में पूरा मुंबई पूरे कंक्रीट के रोड होंगे, एक भी गड्ढा नहीं होगा और पूरी तरह पॉटहोल फ्री मुंबई हो जाएगी. और ब्यूटिफिकेशन हो रहा है, यहाँ पर हेल्थ का हम ख्याल कर रहे हैं, डीप क्लीन ड्राइव, पोल्यूशन कम कर रहे हैं. तो ट्रैफिक कम करने के साथ मुंबई का पोल्यूशन भी यहाँ पर कम करने का काम हमारी सरकार कर रही है.
देवेंद्र जी, देवेंद्र जी, जिस तरीके से सर, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी
डीएम सर, जिस तरीके से प्रकल्प आपने लाया है,
आपको बुलाया नहीं गया बीच में.
सीएम सर, कोळी बांधवांना एक कोळी बांधवांना मदतीचा विषय, कोळी बांधवांना मदतीचा मोठा विषय होता, कशा पद्धतीची मदत कोळी बांधवांना केली गेली आहे आणि कसं पॅकेज?
हा, कोळी बांधवांच्या कोळी कोळी बांधवांचा जो विषय होता मदतीचा, तोही आपण हे करतोय, केलाय. त्यांना जे त्यांचं जे नेव्हिगेशन जे स्पॅन आहे, त्याच्यात डिस्टन्स जो अंतर ते त्यांना वाढवून पाहिजे होतं, तेही आपण दिलेलं आहे. कारण शेवटी कोळी आगरी मूळ हा मुंबईकर आहे आणि म्हणून त्यांना न्याय देऊनच हा प्रकल्प आम्ही केलाय. त्यांच्यावर त्यांना न्याय मिळेल, त्यांचं जे काय असेल त्यांना आम्ही न्याय देऊ.
देवेंद्र जी, देवेंद्र जी, महायुति ने महायुति ने शुरू किया था, महायुति ने कंप्लीट हुआ ये प्रोजेक्ट।
चलो, ये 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 जो है, ये प्रोजेक्ट जो है पंद्रह एक मिनट, ये ये प्रोजेक्ट जो है पंद्रह सितंबर को ओपन होने वाला था, आज तेरह तारीख है.
बीच में आपको लगातार जब अलग अलग गए, खोले गए।
ये भी सोचो, ये कमिटमेंट पक्का देने वाली और पूरा करने वाली सरकार है. बिफोर टू डेज इसका ओपन कर रहे हैं हम लोग. ये सिग्नल फ्री है, इसका आनंद आप उठाइए और सब पत्रकार लोगों को भी अभी अभी यहाँ से गाड़ी शुरू करो आप और इसका आनंद ले लो.
ऐसा है, आपने जो बोला, बोल रहा हूं, ऐसा है कि जो जो आपने बात यहां पर कही, मूल रूप से पच्चीस सालों से ये प्रोजेक्ट ऐसे ही पड़ा हुआ था. लगातार देश में भी और प्रदेश में भी कांग्रेस की, शरद पवार जी की सरकार होती थी, मुख्यमंत्री दिल्ली जाते थे, हमको न्यूज़ पढ़ने को मिलती थी, दिल्ली गए, बातचीत हुई, लेकिन कोई परमिशन नहीं मिलती थी. मोदी जी की सरकार आई, प्रदेश में महायुति की सरकार आई, मैंने स्वयं डेढ़ साल तक पांच बैठकें दिल्ली में की और उसके बाद सारी परमिशंस इसकी हमको मिली. सारी परमिशंस मिलने के बाद इसके काम को शुरू करना था. उस समय हमारे सामने तीन प्रपोजल थे, महानगर पालिका थी, एम एम आर डी ए था, हमारे मुख्यमंत्री उस समय एम एस आर डी सी के मिनिस्टर थे, तीनों काम करना चाहते थे, लेकिन उस समय हमारे मित्रों की मांग पर हमने ये काम महानगर पालिका को दिया. उन्होंने भी अच्छा काम किया, उनको भी मैं बधाई देता हूं. लेकिन बाद में आपने सबने देखा कि उस सरकार के कार्यकाल में जो बीच में सरकार आई थी, ये काम पूरा बंद था, एकदम ठप इस प्रकार से काम था, उसमें कोई गति नहीं थी, कोई तेजी इसमें नहीं थी. वापिस दो हज़ार बाईस में हमारी सरकार आने के बाद शिंदे जी के नेतृत्व में हमारी सरकार ने जिस तेजी से इसको पूरा किया है, नब्बे परसेंट काम हमने समाप्त किया है, दस प्रतिशत काम भी आगे में इसका समाप्त होगा. तो केंद्र में मोदी जी की सरकार और राज्य में महायुति की सरकार के कारण ही ये कोस्टल रोड यहां पर हुआ है.
आता कोस्टलवर चला ना.
आज आ, बा, बात सुन लीजिए, ऐका, आज कोस्टल रोड करता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. एखाद्या दिवशी राजकीय नाही विचारलं तर चालतं, एखादा दिवस विकासाला देऊ आपण. इतकं चांगलं काम झालेलं आहे, त्यामुळे फक्त कोस्टल रोडवर आज कॉन्सन्ट्रेट करू.
विकासाला चालना द्या. सर इधर इधर सर, या बाजू.